आजच्या व्हिडिओ आपण पाहणार आहे 15 ऑगस्ट सोपे भाषण. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित सर्व माझ्या देशबांधवांनो, सर्वप्रथम उपस्थित सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक अशा खूप खूप शुभेच्छा. माझे नाव ओमकार आहे. मी वर्ग सहावीचा विद्यार्थी आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. म्हणजे एक सोनेरी पहाट. 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा सौभाग्याचा व आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांच्या कठोर गुलामगिरीतून व तावडीतून भारत स्वातंत्र्य झाला. 2024 या वर्षीचा 77वा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, समाजसुधारकांनी आणि देशवासियांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
15 ऑगस्ट या दिवशी त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्य लढ्याची व हुतात्मा स्वातंत्र्य सैनिक याबद्दल आठवण करून देण्यासाठी व त्यांच्या बलिदानाबद्दल प्रत्येक शाळा, महाविद्यालय आणि संपूर्ण देशामध्ये कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी प्रत्येक भारतीयामध्ये नवीन स्फूर्ती, नवीन उत्साह व देशभक्तीचा संचार असते. दरवर्षी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रीय ध्वज फडकवतात. त्यानंतर तिथे राष्ट्रगीत गायन, सैन्याची परेड व अनेक शक्ती प्रदर्शने केली जातात. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.